यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ध्येय, जिद्द, चिकाटी आवश्यक आहे. कष्ट करा, ध्येय ठेवा, यशस्वी उद्योजक व्हा. उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याची लाज न बाळगता पुढे जाता आले पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबानगरे हे आहेत. व्यवसायात क्वालिटी आणि कमिटमेंट असणे गरजेचे आहे. वळसंगवाडाचे सुनील बाबानगरे यांनी वळसंगचे नाव देशपातळीवर पोहोचवण्याचे काम केले आहे. शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला, असे आशीर्वचन वळसंगवाडा येथील फंटूश वॉटर पार्कच्या शुभारंभाप्रसंगी अफजलपूर मठाचे श्री ष.ब्र. विश्वाराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांनी केले.
ಆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಅದಾದ ಬಳಿಕ ವಳಸಂಗ್ ವಾಡಾದ ಉದ್ಘಾಟನೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲ್ ಅದ ಉದ್ಘಾಟನೆ ಕೂಡ ನಾ ಬಂದೀನಿ. ಯಾಕೆ ಬಂದೀನಿ ಅಂತಂದ್ರೆ, ಅವರು ಎಂತ, ಅವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಎಂತದು ಅಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ಫ್ಯಾಮಿಲಿ. ಅವ್ರ ತಂದೆಯವರಾಗಿರುವಂತ ಬಸಣ್ಣ ಬಾವನೆಗವರು, ಅವರ ತಾಯಿಯವರು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅವರ ಉದರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂತ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರ, ನಿಜವಾದ ಒಳಸಂಗ್ ಸುಪುತ್ರ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರ ಅಂತಂದ್ರು ಕೂಡ ತಪ್ಪಾಗಂಗಿಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ, ಒಬ್ಬರಿಂದ ಕೇರಿ ಪಾವನ, ಒಬ್ಬರಿಂದ ಊರ ಪಾವನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಅವ್ರು ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರೆ, ಒಳಸಂಗ್ ಊರ ಎರಡರಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧ ಅದ. ಒಂದು ಈ ಒಂದು ಊರಿನ ಸಲುವಾಗಿ, ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟಿರುವಂತ ನಮ್ಮ ಹುತಾತ್ಮರಾಗಿರುವಂತ ಮಲ್ಲಪ್ಪ ದನ್ಶೆಟ್ಟಿ ಅವರಿಂದ ಒಂದು ಹೆಸರಿದೆ. ಎರಡನೇ ಹೆಸರು ಯಾರದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಒಳಸಂಗವಾಡ ಮಾಲೀಕರಿಂದ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಒಳಸಂಗ ಊರ ಹೆಸರಾಗಿದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದೊಳಗ ಎಲ್ಲಿ ಮೂಲೆ ಮೂಲೆ ಕೂಡ ಕೇಳಿದ್ರು ಕೂಡ ಒಳಸಂಗವಾಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಒಳಸಂಗವಾಡ ಯಾವ ಊರಾಗದ? ಒಳಸಂಗ ಊರಾಗ. ಒಳಸಂಗವಾಡದಿಂದ ನಮ್ಮ ಒಳಸಂಗ ಊರು ಫೇಮಸ್ ಆಗ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಹುಟ್ರು ಇಂಥ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಬೇಕು, ಇಂಥ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಬೇಕು. ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಸಮಾಜ ಸಲುವಾಗಿ, ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ, ನಮ್ಮೂರಿನ ಸಲುವಾಗಿ ಇಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುವಂತ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇಶ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಎಂಬ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದೊಳಗೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ತಿಳಿಸಿ ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ರಿ. ಒಂದು ಕೊನೆಯದಾಗಿ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಒಂದು ಗಿಡದೊಳಗ 100 ಕಾಗೆಗಳು ಕುಂತವಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ರಿ. ಆ 100 ಕಾಗೆಗಳನ್ನ ಹೊಡೆದು ಎಬ್ಬಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ 100 ಕಲ್ಲು ಹೊಡಿಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಒಂದು ಕಲ್ಲು ಹೊಡೀರಿ, 100 ಕಾಗೆಗಳು ಹಾರಿ ಹೋಗ್ತವ. ಹಂಗ ಜೀವನದೊಳಗ ಅದು ಮಾಡ್ತೀನಿ ಇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾವುದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ಏನ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ, ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಾವನೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಕ್ತಿಯಿಂದ, ಹಿಂದ ತಂದೆ ತಾಯಿ ಆಶೀರ್ವಾದ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ರಿ. ನೀವು ಜೀವನದೊಳಗೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ
दरम्यान सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाका परिसरात वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडले. यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री विश्वाराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून कोनशिला अनावरण करून दीपप्रज्वलनाने उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, युवा नेते रमेश पाटील, शॉवर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते, युवा उद्योजक यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुधगी, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, आर्किटेक्चर संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबानगरे आणि सौ अनुपमा बाबानगरे यांनी केली. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले की, ज्या क्षेत्राची आवड आहे, ज्या क्षेत्रामध्ये माहिती आहे, त्या क्षेत्रात तुम्ही गेला तर हमखास यशस्वी व्हाल. सुनील बाबानगरे यांनी वळसंगवाड्याचे नाव आज देशभर पोहोचवले आहे. उच्च शिक्षित असून देखील हॉटेल व्यवसायामध्ये आज ते यशस्वी झाले आहेत. आता फंटूश वॉटर पार्कच्या माध्यमातून लोकांना मनोरंजनाचा थरार अनुभवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यांच्या पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा असल्याचेही ते म्हणाले.
त्यांची सगळी सोय इथं व्हायला पाहिजे असं एक सुक्षेत्र आपण इथं निर्माण केलं, त्यांची सोयी आपण निर्माण केलं, त्यांना ते आनंददायक आल्हाददायक ते वाटणारच आहे आणि आपलंही लोकांना काम मिळणार आहे. आता सांगितले त्यांनी 100-150 कुटुंब जगवतात. हे उद्योग सुरू केलं ना, एक उद्योग म्हणून बघायचं आपण आणि सर्व सहकाऱ्यांवर प्रेमाने राहून त्यांनी एक आत्मीयता वाटते त्यांना की बाई मालक आहे, आम्ही नोकर आहे असं नाही, आपण सगळ्यांनी मिळून एक केलेलं आहे. एक सहकार्याच्या भावनेने ते त्यांच्या सगळ्या लोकांबरोबर वागतात, राहतात, त्यामुळे निश्चितपणे ते चांगलं सहकार्य देत आहेत. म्हणतात ना, आप भला तो जग भला. आपण स्वतः चांगलं असतं की जग चांगलंच असतं आपल्यासाठी. ह्या न्यायाने ते वागत आलेले आहेत. निश्चितपणे त्यांना मी ह्या प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराजांचा आशीर्वाद तर आहेच आहे. हे शुभेच्छा देऊन आता जे वळसंगवाडाचं प्रस्थ वाढलेलं आहे ह्याच्यापेक्षा जास्त आज महाराष्ट्रात तुमचं नाव होत आहे, उद्या देशभरात तुमचं नाव हो, असंच तुमचं उत्तरोत्तर प्रगती होत जावो, एवढंच या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त करून आपण आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत सन्मान केलं.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multislides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांनी हे वॉटर पार्क सुसज्ज असल्याचे यावेळी सुनील बाबानगरे म्हणाले. यावेळी बाबानगरे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर ग्राहकांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला. मोठ्या थाटात फंटूश वॉटर पार्कचे उद्घाटन पार पडले. या सोहळ्यास वळसंग पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवणसिद्ध पॅटी यांनी केले तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केले.